अण्णा चहाचा घोट घेत म्हणाला, सांग पोरी, तुह्या नाव नाव अन तुह्या गणगोताचं नाव, म्हणजे आपल्याले तुह्या गणगोत हुडकून काढाले सोप्पं होईल. यांना काहीही माहिती न सांगता इथून पळ काढावा असं मायाला वाटलं, पण अजून दुसऱ्या कोणाला तरी ही माहिती सांगून आपल्या नातेवाईकांचा शोध घ्यावाच लागेल. कुठे ना कुठे कोणावर ना कोणावर विश्वास ठेवावाच लागेल. पुन्हा दुसरे लोक कसे असतील? त्यांनी फसवलं तर? असे अनेक विचार मायाच्या मनात रेंगाळू लागले. विनाकारण वेळ दवडण्यात अर्थ नाही. तिने मनाशी निर्धार केला आणि त्यांना माहिती सांगू लागली. माझ्या आईला तीन बहिणी आणि एक भाऊ आहे. भाऊ सर्वात मोठा, त्यानंतर माझी आई, तिच्यानंतर तीन बहिणी. माया बोलत होती आणि ते सर्वजण तिचं बोलणं कानात प्राण आणून ऐकत होते. ते मूळचे बेडगावचे, माया म्हणाली. आणि सर्वजण अचंबित झाले. तू ह्या आईचं नाव सुशी? अण्णा उतावीळ होऊन म्हणाला. नाही, सुशी नाही, सुशीला होतं तिचं नाव, माया शांतपणे म्हणाली. अन तिच्या बाचं नाव भीमा होतं, आईचं नाव रखमा, अण्णा म्हणाला आणि जवळच बसलेल्या म्हातारीच्या हातातला चहाचा कप खाली पडला. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, हो हो. आता मायाही उतावीळ झाली होती. तिच्या भनींचं नाव शांती, कमली आणि भानी होतं नाही का? अण्णा डबडबल्या डोळ्यांनी मायाच्या मुखाकडे पाहत म्हणाला, हो हो, पण हे सगळं तुम्हाला कसं माहीत? माया खूप आनंदी झाली होती. तिच्या भावाला ती अण्णा म्हणायची. अण्णा, तीन भणींचा अण्णा, गणपा, हो गणपाच, तीन भणींचा मोठा भाऊ अण्णा, अण्णा. समद्या भणी मले अण्णा म्हणत होत्या, आता समदा गाव मले अण्णा म्हणायला लागलं. अण्णाच्या डोळ्यात अश्रू बडबडत होते. अण्णा अण्णा म्हणताच माया चमकली. हाच आपल्या आईचा भाऊ, आपला गणपा मामा. पोरी, तू हुबेहूब माई भणी सुशीवाणी दिसली आणि मले सुशीची याद आली, म्हणूनच तुले माह्या घरी आणलं. म्हणूनच रात्री अण्णा मामा आपण झोपेत असताना आपल्याला न्याहाळत होता. रात्रीच्या घटनेचा संदर्भ आता लागला. खरंच घटनेमागचा संदर्भ बदलला की त्याचा अर्थही बदलतो. रात्री तिच्या मनात अण्णामामाविषयी झालेला चुकीचा गैरसमज गळून पडला. म्हातारीच्या आणि गणपाच्या आनंदाला पारावर नव्हता. सुशी कशी हाय व अणकूट हाय, म्हातारी उतावीळ होऊन म्हणाली. तशी माया आणि गणपा शांत झाले. सांगना व सुशी कुठ हाय? म्हातारी सारखं आपल्या मुलीबद्दलच विचारत होती. माय चूप बसव, इतक्या दिसानं पोर आली, तिले काही प्रश्न विचारून विचारून कावं आणतं का? अण्णा म्हातारीचं ध्यान भडकवण्यासाठी वटक्या रागाने म्हणाला. तरी म्हातारी एकाच प्रश्नावर अडून होती. सांग ना बये, माही सुशी कुठ आहे? आता तिच्या शब्दात विनवणी होती, कारुण्य होतं, प्रेम होतं. काय म्हातारीचा जीव टांगणीला लावावा म्हणून माया म्हणाली, आजी, या जगात आई नाही राहिली आता. तसे ते वार्धक्याने किलकिले झालेले डोळे अश्रूंनी काठोकाठ भरून आले आणि तिने जोराने हंबरडा फोडला. तिला असं रडताना पाहून मायाचाही कंठ दाटून आला. तिच्याही मनावर विषण्णतेची छाया पसरली. आजीला कोणत्या शब्दात समजावून सांगावं हेच तिला समजत नव्हतं, कारण तीच कोलमडून पडण्याच्या अवस्थेत होती. तरीही तिने कसेबसे स्वतःला सावरले आणि आजीला धीर देऊ लागली.
ए अण्णा, माय सकाळी सकाळी कहासाठी रडून राहिली र? थोड्या दूर अंतरावरून एका झोपडीतून हा आवाज आला. माया त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागली. अण्णा काहीच बोलला नाही. आजीचं रडणं काही थांबत नव्हतं. रडू दे तिले, लय दिसापासून उरात दाबून ठेवलेलं दुःख हुंदकं तिले बाहेर काढू दे, अण्णा म्हणाला आणि मायाच्या मांडीवर असलेल्या बाळाला त्याने आपल्या हातात घेतलं. मायाला खूप सारे प्रश्न विचारावे असं अण्णाला वाटलं, पण ही वेळ त्याला योग्य वाटली नाही. माया आपल्या आजीच्या जवळ जाऊन बसली. अजब खेळ आहे रे विधात्या तुझा. जी लोकं आपली होती, ज्यांच्यावर आपण जीव ओवाळून टाकला, त्यांच्या सुखदुःखाला आपलं सुखदुःख मानलं, त्याच लोकांनी आपल्याला एका क्षणात परकं करून टाकलं, त्यांच्या जीवनातून आपलं अस्तित्वच पुसून टाकलं आणि या नवीन ओळखी आपल्याला आधार देऊ पाहत आहेत. माया मनातल्या मनात स्वतःशी संवाद साधत होती. ए वहिनी, माय कहासाठी रडून राहिली व? त्या झोपडीतून पुन्हा आवाज आला. बाई उमा, जा बरं तुह्या शांता आत्याले इकडेच घेऊन ये. अण्णा बलवत हाय म्हणून सांग, अण्णा म्हणाला. गर्भार उमा दोन्ही हातांचा जमिनीला भार देऊन हळूच उठून उभी राहिली आणि आपल्या आत्याच्या झोपडीच्या दिशेने जाऊ लागली. गंगा, कवर लोक अशीच बसून राहात? जा समद्यासनी खावाले काही भाकर तुकडा कर. अण्णाची शब्द ऐकताच गंगा उठली आणि घरात गेली. ए आत्या, तुह्या भणीची लेक आली व? उमा शांता आत्याच्या जवळ न जाता दुरूनच म्हणाली. कोणत्या भणीची लेक? शांता आश्चर्याने म्हणाली. थे पळून नव्हती गेलती का? सुशी आत्या, सुशी. हे नाव ऐकताच शांता वीज चमकावी तशी चमकली आणि वाऱ्याच्या वेगाने अण्णाच्या घराच्या दिशेने पळायला लागली. ए अवदसा, इथं काहाले आली व? आमच्या समद्यांचं वाटोळं करून त्या सुशीचं पोट नाही भरलं का? आता अजून तुले बी धाडलं का आमच्या जिनगाणीले आग लावले खिपल धरलेल्या जखमामधून रगत काढाले? शांता रागाने तावातावाने बोलत होती. मायाला हे सर्व अनपेक्षित होतं. ती फक्त शांत बसून कावरीबावरी होऊन पाहत होती. आईने तर कधीच शांतामावशीबद्दल किंवा तिच्या कोणत्याही नातेवाईकांबद्दल वाईट काही सांगितलं नाही. मग शांतामावशीच्या मनात आईबद्दल इतका तिरस्कार का? आईबद्दल ही इतकी गरळ का ओकत आहे, असा प्रश्न मायाच्या मनाला पडला. शांते, ह्या पोरीसनी काहाले काय म्हणतं माय? जिले म्हणाले पाहिजे तेच आता या जगात राहिली नाही, असं म्हणत म्हातारीने पुन्हा हंबरडा फोडला. आपल्या आईचे शब्द ऐकून शांता नरमली. तू येथी कशी काय आली इतक्या वर्षानं? शांता हळू आवाजात म्हणाली. मावशी, माझी कहाणी खूप मोठी आहे. या जगात माझं कोणीच नाही, म्हणूनच तुमचा शोध लावत कोल्हापूरवरून इथे आले, माया उसासा टाकत म्हणाली. कोल्हापूरहून? शांता आश्चर्याने म्हणाली. मायाने होकारार्थी मान हलवली. मुंग्यांचं वारूळ उकरून काढावं आणि त्यातून मुंग्यांची रीघ बाहेर यावी तसंच सगळेच भूतकाळ उकरून काढत होते आणि त्यातून अनेक आठवणी बाहेर पडत होत्या. आजी, शांता मावशी, अण्णा मामा सगळेच अश्रू गाळत बसले होते. थोडा वेळ कोणीच कोणाशी काहीही बोललं नाही. उमा कधी मायाकडे तर कधी तिच्या बाळाकडे पाहत होती. शांता मावशीचं उग्र रूप पाहून दुसऱ्या दोन मावशांबद्दल काही विचारायचं धैर्य मायामध्ये राहिलं नाही. ती स्तब्ध बसून होते.
आजी, आजोबा कुठं आहे? थोड्या वेळाने सगळं अवसान एकवाटून बाया म्हणाले. मान, मतराब, इज्जत, आब्रू, लोकलाज ह्या समद्याचे गोडवे गात समद्या लेकींचं वाटोळं करून तरण्या बाण देखण्या पोरी म्हाताळ्याले लंगड्या लुळ्याले देऊन आता बसलाय या मातीच्या पल्ल्यात जाऊन अन आता खुशालठ्या भीतीवर लटकतंय आमच्या जीवाची काव पाहात. म्हातारीची झाडीपट्टीचे काही शब्द मायाला समजायचे आणि काही शब्द मायाच्या डोक्यावरून जायचे. तिच्या बोलण्यातून आजोबा या जगात नसल्याचं मात्र तिला लक्षात आलं. दिवस वर आला होता, पण यांच्या गोष्टी संपायचं नाव घेत नव्हत्या. सैपाक झाला म्हणाल, समदे जेवण उरकून घेता का? मग बसा दिसभर गोष्टी करत, गंगा म्हणाले. आपापल्या आंघोळी उरकून सर्वजण जेवणासाठी घरात आले. आजही जेवणात पिठलं भाकरच होतं. मायाला ना इथलं जेवण आवडत होतं, न त्यांचं राहणीमान आवडत होतं. पण मायाला मामाच्या परिस्थितीची जाणीव झाली होती. ती काहीही न म्हणता मुक्काटानं जेवण करू लागली. मायाला आपल्या आईचा आणि या सगळ्यांचा पूर्व इतिहास जाणून घ्यायचा होता आणि या सर्वांना मायाबद्दलही जाणून घ्यायचं होतं.
जेवण उरकून पुन्हा सर्वजण अंगणातल्या निंबाच्या झाडाच्या सावलीत बसले. शांतामावशीही इथेच थांबली होती. सूर्य आपलं उग्र रूप दाखवू लागला होता. मायाच्या आणि तिच्या भाळाच्या जीवाची लाही होऊ लागली होती. पण या सर्वांवर त्या आग उकणाऱ्या सूर्याचा काहीही परिणाम होत नव्हता. अजून जुन्या आठवणींना ऊत आला. माह्या सुशीची अशी गत होण्यामाग मीच जबाबदार हाव. मीच तिच्याबद्दल बाच्या मनात वाईट साईट पेरत होतो, अण्णा मामा म्हणाला. आजी, मला सांग, माझी आई घरदार सोडून, इतकं कुटुंब सोडून इतक्या दूर कशी काय गेली? माया म्हणाली. कारण आई कधीच तिच्या भूतकाळाबद्दल मायाजवळ जास्त काही बोलली नव्हती. तशी आजी दूरवर पाहत बोलू लागली आणि माया सावरून बसली. माही सुशीले गुणाची पोर, पाहाले सिनेमातला बायावानीच आपण शिकावं आणि आपल्या भनभावांना मी शिकावं असं कायबाई तिले वाटत राहायचं. रोज शाळेत जायची, घरी बी लय काम करायची, शाळा नसली की माह्याबर मजुरीनं बी यायची. पण एक लय खराब सवय तिले लागली होती. आजीला बोलता बोलता दम यायचा. ती मध्येच थांबायची, आवंठा गिळायची आणि पुन्हा बोलायला सुरुवात करायची. बाई उमा, तू काय तिथे खुटा रोल्याली बसलीस? पोटूशी जीवटू उली सांग टाक त्या झाडाच्या सावलीत, असं म्हणतच गंगामामीने उमासाठी सावलीत वाकळ टाकली आणि उमा तिथेच आडवी झाली. मायाला हे सर्व विचित्रच वाटाही होतू. टाक तू ह्या लेकराले उमाच्या बाजूले, कवर लोक मांडीवर घेऊन बसतं, मामा म्हणाला. झोपला तो माझ्या मांडीवर, राहू द्या इथेच, मायाने नकार दिला. त्या धुळीत आपल्या नाजूक बायाला झोपवणे मायाला रुजलं नाही. सुशीले लागला नाचाचा, गाणं म्हणाचा, नाटक कराचा नाद लागला. घराजवळचा म्हातारा दिग्या लय मस्त हलगी वाजवाचा अन ती त्याच्यावर ताल धरायची. लय मस्त नाचाची, गाणं म्हणाची अन नाटक बी करायची. पण तिचं हे वागणं घरात कोणाला बी पसंत नव्हतं. असं वाटलं वय झालं, नातीधुती झाली की तिचा हा नाच सुटन. पण तिचं हे नाचगाण्याचा नाट तरणी झाली तरी वाढतच गेला. एक दिस त्या दिग्यानं तिला झाडीपट्टीच्या नाटकात नेलं आणि तिथूनच तिच्या जीवनाला गिराण लागलं.
आजीने डोळ्याला आपला पदर लावला. डोळ्यात आलेले अश्रू पदराने टिपून घेतले. मामा आणि मावशीचेही डोळे भरून आले होते.
त्या नाटकातून तिले लय पैसे भेटले. त्या पैशातून माह्यासाठी लुगडं, बापासाठी धोतर, बहीण भावासाठी कपडे घेऊन आली. पण तिच्यासाठी काही बी आणलं नाही तिनं. लय मोठ्या मनाची होती माही लेक. ही समद तिच्या बानं पाहिलं. तू ह्या नाचगाण्याच्या भरोशावर आमची जिनगाणी हाय का, असं म्हणतच तिच्या मोहरत समद्या कपड्याला आग लावून दिली. लय रडली माही सुशी. तितक्यातच गावात तमाशगिरींचा फड आला. त्या ढोलकीच्या आणि घुंगराच्या आवाजानं हिचं पाय थरथरू लागलं. ही गेली त्या फडात आणि झाली त्यांच्यात सामील. गावातल्या आंबट शोकीन गेले होते त्या नाचणाऱ्या बाया पाहिले. दुसऱ्या दिवशी गावभर आमच्या इस्तीचा डांगोरा पेटल्या गेला. पोरीनं बापाचं नाक कापलं, भीमाची लेक नाचणारी झाली म्हणून. जिकडे तिकडे याच गोष्टी. आजी बोलत होती आणि सगळेजण उसासे सोडत तिचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होते. तू ह्या आज्यानं आणि ह्या गणपानं लय मानलं तिले, पाठीवर काळेनिळे डाग पडले होते तिच्या, असं म्हणत म्हातारीनं पुन्हा हंबरडा फोडला. तसा मामा पळतच घरात गेला. त्यानं पाणी आणलं आणि म्हातारीला पाणी पाजलं. राहू द्या हो आत्या, कहाली जीवाले तरास करून घेता, उगं राहा आता. मातीत मिसळलेल्या गोष्टी उकरून काढून रडत बसण्यात कुठलं शहाणपण होय, गंगा मामी म्हणाली. मामीचंही बरोबर होतं म्हणा, पण म्हातारीनं मामीचं काही ऐकलं नाही. तव्हापासून पुन्हा कव्हा ती फडाकडे फिरकले नाही. पण गावातल्या जातीच्याच लोकांनी आमच्या घराले वाईट टाकलं. दिसाया देखणी तरणी पोर घरात, पण एक बी पाहुरं तिले पाहिले आला नाही. तिचा बा तिले रोज कोसाचा, खाल्लं खास तिले अंगी लागू देत नव्हता. रोज तिचा उद्धार करत होता. तरणी पोर घरात ठेवणं म्हणलं तर ईशाची पुडी जवळ ठेवणं होय, असं त्या काळी समद्याले वाटत होतं. पण तिचं लगीन काही जुळत नव्हतं. फडात नाचणारी म्हणून तिले बट्टा लागला होता. म्हातारीनं पुन्हा थोडी उसंत घेतली. एक दिस तिच्या बानं एक सोयरीक आणली. रखमे, मी त्या अवदसेसाठी पाहुणा पाहिला आहे. संध्याकाळी येईल ते लोक घरी. मुकाट्यानं मी म्हणतो त्याच्याबर लगीन करून तिल्या घराच्या बाहेर काढ. मले पुन्हा तीन पोरी उजवायच्या आहे. तू ह्या आज्यानं रागानं म्हणाला आणि घराच्या बाहेर निघून गेला. मी या सुशीले सांगलं, तिनं बी होकारच दिला.
संध्याकाळच्या वेळी तिच्या बाच्याच वयाची चार पाच गावातली जातीची म्हैस घरी आली. हे पाय भीमा, तू ही लेक नाचणारीच्या फडात जाऊन नाचली. तुले ठाव हाय, आपल्या जातीत काय असले थेरं जमत नाही. त्यामुळे तू ह्या घरासोबत सोयरीक करून कोणाली आपली इब्रत मातीत घालायची नाही. पण हा गुलब्या लई मोठ्या मनाचा, त्यानं तुह्या लेकीबर लगीन करायला तयार झालं. त्यातला एक माणूस म्हणाला, मी तुमचे उपकार कब्बाच विसरणार नाही. तू ह्या आजा म्हणाला, रकमे चा घेऊन ये आणि सुशिली बी घेऊन ये इकडे. तू या आजाचा आवाज ऐकून तुही माया आणि मी चा घेऊन वसरीत आलो. गुलब्या सुशीले डोळे वटारून पाहत होता. सुशीनं समद्यासनी चा दिला आणि त्यांच्या मोर खाली मान घालून उभी राहिली, जशी कसायाच्या मोर गायात जणू. दोनप्या बी बाबाजवळ येऊन बसला. शांती, कमली, भानी घरातूनच डोकावून समद पाहत होत्या.
पाय सुशे, तुले नाचगाणाचा नाद, हे असले धंदे आपल्या जातीतल्या बाया कभा करत्यात का? तू त्या फडात जाऊन नाचली, आता तू ह्यावर लगीन कोण करील? तू ह्या बा ह्या काळजीनं पार खंगून जायला लागला. मलेच तू ह्या बाची कदर आली. तुले तर माहीतच आहे, माझ्या घरी काय बी कमी नाही, पण वंसाले दिवाच नाही. आता एवढी मोठी इस्टेट काय चोराले खाऊ द्यायची का? गुलाब्यांना आपली बाजू मांडली. दुसरा माणसानं बी त्याच्या होईले हो लावत बोलू लागला. गुलब्याजवळ पाच एकर वावर आहे, अंगणात गुरं ढोरं कोंबड्या बकऱ्या हाय, पण त्याचं नशीबच खराब. पहिली बायको केली ती वांझोती निघाली, दुसरी केली त्याला निरा पोरीच झाल्या, म्हणून गुलब्या तिसरं लगीन करतो म्हणत आहे. तसं पाहिते म्हणलं तर त्याले चांगल्या इज्जतदार घरातली पोरगी भेटते, पण त्याले भीमाची परिस्थिती पाहू वाटत नाहीये, म्हणूनच त्यानं त्याचं पुढचं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच सुशीनं हातात जवळच पडून असलेली झिलपी उचलली आणि त्यांच्यावर चौतावून गेली. निघ निघ इथून कुत्र्या, तू ह्या लेकीच्या वयाची मी आणि माझ्यावर लगीन करतो का तू? माझ्या बाबासारखा दिसतो तू, चाल चाल चालतो हो इथून. तिसरी बायको कराय निघाला तू आणि आम्हाला इज्जत चुकवून राहिला का? आला मोठा इज्जतदार घरातला. सुशी बेभान होऊन बडबडतच त्याच्यावर चौताळून गेली. अचानक झालेल्या या हमल्यानं आणि सुशीचं हे चंडिकेचं रूप पाहून समदे गांगरून घराच्या बाहेर पळून गेले आणि तिचा बाप त्यांच्या मागं पळत होता. सुशी रागानं लाल झाली होती. ते गेल्यावर घरासमोरच्या वट्यावर ती डोळ्यातलं पाणी गाळत शांत बसली. अरे देवा, ही असली अवलाद माझ्या घरात काहाले जन्माले घातली र? ही अवदसा मेली तर बरं होते. आता कोणता राजकुमार तुझ्यावर लगीन करन र? असं म्हणत तिचा बा रडू लागला. मुंजी राहीन, पण त्याच्यावर तर गलीन नाही करणार, सुशी धीटपणानं बोलली. कोणाची बाजू घेऊ मले तर काही बी समजत नव्हतं. मी आपली चूप बसून होती. आजी पुन्हा शांत झाली. तिच्या म्हातारा डोळ्यात आता अश्रू नव्हते. अनेक दुःख सहन करून आता ते अश्रूही आटून गेले होते की काय?
गुलब्या आता ह्या अपमानाचा बदला घेतेच हे आम्हाला माहीतच होतं, कारण तो पैसेवाला माणूस होता. दुसऱ्या दिसपासून गावात कोणीच आमच्याबर बोलत नव्हतं, कोणी आम्हाला मजुरीनं बी बोलवत नव्हतं. तिथं आमचं जिगणं मुश्किल झालं होतं. मग आम्ही आमचं बिऱ्हाड घेऊन बेडगाववरून वडशाले आलो. इथं झोपडं टाकलं, मजुरी करून जगू लागलो. सुशीचं वय वाढू लागलं. अजून तिघी लेकी लग्नाला आल्या होत्या. कोणाचं बी लगीन होईना. तुया आजा रोज सुशीच्या मागं लागाचा, रोज तिले काहीबाई बोलाचा. पोरीचा जीव वैतागून केला. तिले कवा वाटलंच नाही आपली लहानशी भूल आपल्याला इतक्या महागात पडेल म्हणून. या रोजच्या कटकटीले वैतागून गेली. एक दिवस घर सोडून गेली पळून. समद्या गणकोतात सोयऱ्या धायऱ्यात आगीसारखी गोष्ट फयनली की भीम्याची लोक सुशी तिच्या यारसंग पळून गेली म्हणून.
आता कोणाकोणाले काय पटवून द्यायचं? ही तर समदा आभाळच फाटलं, तिथं ठिगळ तरी कुठं लावावं? लोकांसनी जे समजायचं ते समजू दे, असं म्हणून आम्ही मूग गिळून चेऊप राहिलो. एक दोनदा त्यो दिग्या दिसला होता इथं, पण त्या बुड्याबर कहाले जाईन तिनं? ठेवता हाय हाताबी बेडगावलेच. कुठं गेली देवच जाणे. आजी बोलता बोलता शांत राहिली. हे सर्व ऐकून माया सुन्न झाली होती. किती दुःख सहन केलं आपल्या आईनं, पण कधी आपल्याला त्याची जाणीव होऊ दिली नाही. खरंच आपली आई महान होती. आपल्या आईच्या वाट्याला आलेल्या दुःखासमोर तर आपलं दुःख काहीच नाही. माया आईच्या आठवणीत रमली. ती गेली निघून, तिनं तिचं बरं पाहिलं आणि आम्हाले सोडून गेली वनवास भोगाले. शांता मावशी म्हणाली, आता या तीन बहिणींचं काय झालं हे मायाला माहीत करून घ्यायचं होतं. तुमचा काय वनवास केला माझ्या आईनं? शांता मावशीला बोलतं करण्यासाठी माया शांता मावशीकडे पाहत म्हणाली, ती गेल्याबरोबर बाप लय दारू प्यायले लागला. रोज तिच्या माघारी तिच्यावर आमचा आणि आमच्या मायेचा बी उद्धार करायचा. घरात रोज भांडणं, रोज कल्ला. मग आम्ही तिघी बी भणींनी बाले सांगितलं, तू जे बी वर आणशील त्यांच्याबर आम्ही लगीन करू. मग माह लगीन झालं मह्यापेक्षा दुप्पट वयाच्या दोन लेकराच्या बापाबर. त्याची बायको मेली म्हणून त्यानं मायाबर लगीन केलं. थ्यो बी काही माह्या जिनगानाने नाही पुरला. एक लेकरू झाल्यावर एका बिमारीत गेला मले सोडून आणि कमलीले दिलं एका पायानं लगडा असणाराले. तिले बी झाले तीन लेकरं. कष्ट करून तीनच समद्याले पोसत हाय. फकुस्त भाणी हाय सुखात. तिले या गंगावहिनीच्या कृपेनं तिच्या भावालेच दिलं. शांता मावशी सांगत होती. त्यांच्या कठीण खडतर प्रवास ऐकून मायाचं मन आतून द्रवित होतं. खरंच अत्याधिक आदर्शवान माणसाला बऱ्याच सुखापासून, तृप्ततेपासून वंचित ठेवतो याची मायाला प्रचिती आली. खरंच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक घातकच. या कुटुंबाच्या दुःखाची मालिका ऐकता ऐकताच दुपार झाली होती. अण्णाला आता संध्याकाळच्या सांजेची चिंता पडली होती. आमचं समद दुःख ऐकून घेतलं. आता तू सांग पोरी, तू आमचा तपास करत इथलो कायला आलीस? या लेकराचा बाप कोण? तो कुठं हाय? अण्णा मामा म्हणाला. तोच मायाच्या मोबाईलची रिंग वाजली.